रायगड जिल्हा परिषद आणि पाचाड ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमानाने पाचाडमध्ये राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिवर्षी पौष शुक्ल 1 शेके 1946 जन्मोत्सव सोहळा आज सकाळी 10 वाजता मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी राजमाता जिजाऊ यांच्या समाधीस्थळी अभिषेक पूजन आणि आदरांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमाला रोजगार हमी योजना, फलोत्पादन, खार विकास मंत्री भरत गोगावले, महाड पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी स्मिता पाटील, पाचाड ग्रामपंचायत सरपंच सीमा बेंदुगडे, पाचाड ग्रामस्थ रघुवीर देशमुख, अनंत देशमुख, माजी सरपंच राजेंद्र खातू, जिल्हा परिषद माजी सदस्य मनोज काळीजकर आदी शिवभक्त उपस्थित होते. तर पाचाड येथील जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी सुद्धा हजर होते.
निधी सुद्धा त्यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून दिलेला आहे. तर अशा पद्धतीने हा जो कार्यक्रम होतो, हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी महाराष्ट्रभरातलं अनेक शिवप्रेमी, जिजाऊप्रेमी येत असतात.
आम्हाला जेवढं शक्य आहे त्याप्रमाणे इथे पूर्वी पुण्यतिथीचा कार्यक्रम केला जायचा, आता आम्ही त्याचा जयंतीचाही कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि त्या अनुषंगाने आज बऱ्यापैकी लोक जमा झालेले आहेत. मला समाधान वाटलं आहे की एवढी लोक शक्यतो कधी येत नसतात, परंतु हळूहळू लोकांप्रती जी काय आवड निर्माण होऊ लागलेली आहे या शिवशाहीबद्दल आणि म्हणून करता आज आम्ही जे काय शिवभक्त इथं आलेलो आहोत.